आज आमच्या घरी बेत आहे वडापावचा. इकडे बघा वडे बनतायत, इकडे वडे बनतायत आणि इकडे पाव आणले. छान असा बेत आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये वडापाव करूया आपण आज. मस्त कोथिंबीर घातले चांगला, एवढी कोथिंबीर घालायची म्हणजे भाजी चांगली झाली पाहिजे एकदम.
अलग टेस्ट येते.
फ्रेश कोथिंबीर. हे पाऊस येतोय. अदू तू ना गेला पाण्यात? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बहिणी आलेल्या रक्षाबंधन निमित्त काल रक्षाबंधन झालेला आहे. आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस, तर मुलं पण थांबलेतच घरी होणार आहे. आज सकाळची सुरुवात आणि मुलं खुश आहेत कारण की बऱ्याच दिवसानंतर एकत्र जेव्हा भेटतात ना तेव्हा जाम खुश असतात, म्हणजे माझे भाचे सगळे. तर रक्षाबंधन झालंय आणि त्यावेळेस घरी आले तर काहीतरी सुरुवात करूया बनवायला. नाश्ता सकाळचा यांनी घावणे खाल्ले.
हाय हाय.
आरू आहे इकडे. आरू लवकर उठला का तू आज? किती वाजता उठला? सात वाजता?
नाही, नऊ वाजता.
नऊ वाजता उठला.
हा लेट उठत.
प्रज्ञू लवकर उठून बैठकीला जाऊन पण आला, प्रांजू प्रज्ञू. आणि इकडे अदू आहे. अदू, तुझी आंघोळ झाली का? अदू सगळ्यात उशीर आहे, सगळ्यात एकदम निवांत. तर तू खाणार आहेस ना वडापाव? घावणे खाऊन झाले तुझे. घावणे तर घावणेच जास्त आवडतात. घावण्याचा नाश्ता झाला सकाळ सकाळ पहिला. आता हे थोडा सेकंड नाश्ता, काहीतरी दुसरा नाश्ता अजून
हा. भावने याच्यासाठी केलेलं.
अदूसाठी खास केले. अदूला सर्व
भाजी
खलबत्त्यातून चटणी अजून बाहेरच नाही काढली बघा. वडापाव मुलांना जास्त आवडतात ना, म्हणून तर वडापाव करतोय.
हो.
किती घेतले? सहा बटाटे, सात.
हम्म. वडेच खायला एवढं लेट होईल मग आम्ही.
पोट भरणार आहे आणि आमचा उशिरा होणार आहे नाश्ता.
हा, उशिरा होता म्हणून मग एकच काहीतरी बनवणार.
बघा आता किती वाजले. बनव काहीतरी.
हा,
काय
काय बनवायचं सांग दुपारी? आत्या आले तर काय बनवायचं?
काय होणार?
तू सांग काय बनवायचं आहे दुपारी जेवणाला?
जेवणामध्ये काय बनवायचं?
काय बनवायचं?
हम्म, पावभाजी.
पावभाजी. पहिलंच बोलायचं पावभाजी.
मग आता पाव वडापाव खाणार परत पावभाजी कसं चांगलं नाही वाटणार.
भाजी
मग काय खायचं?
बिर्याणी.
बिर्याणी करायची बोलते मम्मी. कुठली बिर्याणी करायची आहे?
कानात नको Veg biryani.
Veg biryani, paneer biryani. Mushroom आणलेत, मशरूमचं काहीतरी बनवा, सूप किंवा चिल्ली बनवा काहीतरी. सूपची रेसिपी माहिती आहे का तुला? सूप सूपची रेसिपी तुला माहिती आहे का?
तुम्हाला माहिती आहे? नाही.
काय काय लागतं? कोबी लागेल, अजून आलं लसूण पेस्ट आणि बाकीच्या भाज्या पण लागतात ना काय काय, गाजर आहे सगळं आहे ना.
कोबी आहे. मग हे काय? काय काय भाजी?
हळद घालते.
चांगला मॅश केलाय. शिजलं चांगलं की चांगला होतो मग. भाजी मेन असते, भाजीवरती मेन असतं सगळं. मोहरीचा तडका द्यायचा, मोहरी चांगली फुटली पाहिजे ना अशी.
हम्म.
ठेचा बनणार आता.
हम्म.
मोहरी याच्यामध्ये टाकायचं सगळे.
हम्म तेवढं हे करते, फ्राय करते.
हे मेन असतं ना.
हा.
हां, आणि काय घेतलं? लसूण आणि
लसूण, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे मिरची.
मिरची. हम्म. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर सगळं मिक्स.
साईडला उघडतो.
कढीपत्ता कधी घालायचा?
ते पण घालते, पेटते ना कढीपत्ता घातल्यावर नंतर घालते.
अच्छा, लास्टला घालायचं.
पहिली माझी
आणि साईडला हो. ते कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर, बेसन,
ते थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलंय.
अलग टेस्ट येते.
कोथिंबीर अजून घालायला लागेल थोडी.
कोथिंबीर घालायला लागेल. मेन कोथिंबीरच मारा पाहिजे. बारीक कापून अशी घालूया आपण.
हा, वरून टाकायची ती.
कधी काय होतात त्याला, फोडणीला उडीद डाळ पण घालू शकतो ना?
हो, उडीद डाळ पण घालू शकतो.
उडीद डाळ पण चांगली लागते. वडापाव बनवत असतात पण भाजी मेन असते.
हम्म.
गरम गरम आहे, चमच्याने करण्याचा.
हम्म. थोडी.
फ्रेश कोथिंबीर, मस्त कोथिंबीर घातले चांगला. एवढी कोथिंबीर घालायची म्हणजे भाजी चांगली झाली पाहिजे एकदम.
हम्म.
किती बनतील त्याच्यामध्ये? वीस तरी बनतील का?
वीस नाही बनणार.
दहा पण दहा पंधरा बनतील.
आपला पण वडापावचा हे टाकला तर चांगला चालेल ना?
फुल चालेल धंदा आपला.
हा,
ही भाजी नुसती जरी अशी खाल्ली ना चपातीसोबत तरी भारी लागते. अशी फोडणी देऊन पण ही आपण टिफिनला नेऊ शकतो भाजी. कॉर्नफ्लॉवर घेतलंय ना,
थोडंसं घेतलं.
थोडं थोडं पाणी ऍड करूया. आणि घरच्या वडापावची टेस्टच भारी पाहिजे, भले तो कसाही होते.
छान आहे साडी ना.
हे बघा, हे आईसाठी यावेळी शॉपिंग केलंय. अजून आपले मॅचिंग मध्ये तू शिवलेस ना ब्लाऊज, तो तो दुसरा आहे.
हा, शिवले. हम्म.
हे
ताई ब्लाऊज शिवतात ना, म्हणून त्यांना मी ते पाठवून देते त्यांच्याशी, म्हणजे ते
हा.
तर हे आणखीन दोन घेतलेले एक्स्ट्रा
गणपतीला घेऊन येतील.
ही पण हा कलर भारी वाटतो.
आईसाठी.
हा, मस्त वाटतं.
मस्त कलर वाटतं ना.
पैठणी काय बोलतात त्याला? मुनिया पैठणी का काय बोलतात त्याला? इथे बेसनचं पीठ तयार केलंय आणि इकडे वडे पण मस्त छान असे बनवून घेतोय.
ए,
मस्त असे पंधरा वडे तयार झालेत बरोबर.
ते त्याला दोन दोन का एक एक?
प्रत्येकाला दोन दोन तीन तीन मिळतील वाटतं.
चांगले होतील कुरकुरीत.
मस्त रंग पण सुटलाय.
हम्म. बऱ्याच दिवसांनी कधीतरी चांगलं, सगळेजण असले की.
असं बेत कधीतरी चांगला वाटतं एकदम. हा,
आपला असतं फिक्स असतं.
हो, पोरं आला की वडापाव.
पोर आले की आमचं वडापाव असतं.
झालेत मला वाटतं ताई.
झालं झालं, काढू.
हम्म, काढा.
कलर छान आहे. म्हणजे हळद न घालता पण मस्त पिवळे झाले.
हो,
थोडस लाईटली घातली हळद आता.
वडे टाकायची टेक्निक आहे ना.
नवीन आहे ना, तर टाकायलाच जमणार नाही.
नाही जमतेच तर ते, मग पीठ सगळं हे होतं.
चटणी आपली आहे ना प्रांजू आणलेली खोबरं लसणाची.
ते तापले.
चुराचं पण बनते चटणी.
आता मस्त
हम्म.
तुऱ्याची चटणी बनते.
हा.
प्रांजू चटणी बनवायला एक्सपर्ट आहे.
लो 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 लो
इकडे वडे बनतायत आणि इकडे पाव आणले. छान असा बेत आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये वडापाव करूया आपण आज. ए सावकाश सावकाश, थोडा चटणी आणायची, थांबा चटणी आणायची.
अरे चटणी आणायची बाकी आहे.
कोण किती किती खाणार आहे?
मी तीन खाणार. मी दोन खाणार.
ओके ओके आजू तू खा एक, चल पटापट, तू खाल्लंच नाहीस.
मी एक खाणार.
गरम आहे.
थंड होती वडा.
वडे एकदम गरम असते,
गरम.
ए धर पदू तुला
अरे तू ह्याला द्या ना पदूला, अजूला द्या.
गरम गरम आहे.
हा देते. ए घ्या तू.
नरम पण सॉफ्ट एकदम.
टेस्ट करून सांग, मस्त नाही?
हम्म, छान, एक नंबर. आतमधली भाजी पण छान झाली. मस्त.
मस्त.
महादेव महादेव.
भारी झालं.
छान ना, एकदम भारी.
एकदम भारी, एकदम.
आता हे
प्रांजू
हे काय काय लोक बटाटे एकदम असे अख्खे अख्खे ठेवतात ना.
हा
अख्खे अख्खे बटाटे. हा
हा,
ते चांगलं
ऍक्च्युली भाजी पूर्ण मॅश झाली ना, मग टेस्ट चांगली येते ना.
तोंडात नाही बरोबर. हा, ते छान लागते.
हम्म
पूर्ण भाजी मॅच झाल्यावर.
हे घे धर. हे आता दोघं जरा मोठे झाले ना समजतं, हे दोघांना समजत नाही, खूप मस्ती
हम्म.
हा यांना समजूत द्यायला लागतलंय.
करतात. हा ते दोघे जरा
कानेर असतात, कानेर.
मस्त आहे.
हा
मजा घेतोय तो, मजा घेतोय.
मिरची चॅलेंज काहीतरी थांब थांब, मीठ लागू दे जरा.
मिरच्या तळल्यात आता,
थांब टाकते जरा.
जरा मीठ टाकू दे, गरम गरम काढल्या जातात.
पूर्ण खायचा.
गरम गरम आहे.
पहिला राऊंड नॉर्मल झाला असाच चटणी सोबत, आता ह्या चट मिरच्यासोबत खाऊया.
एक मिरची दे. हे तिखट आहे,
हा,
चॅलेंज करायचं काय?
हे तिखट आहे, हे वाले खा. चॅलेंज.
चॅलेंज करते पांदे.
हे तोडायला मी कुठं खाणार आहे.
चांगले झालेत ना?
हम्म.
सेकंड राऊंड.
मला पण दे.
पाव आणलेस का मधू?
हे मध्ये तिखट आहे.
नको.
तिखट आहे एवढी कशी येईल?
खाऊ. हा
नाही
ती तिखट कमी आहे,
तिखट आहे ती,
नाही, ही नाही तिखट करणी.
ती नाही तिखट. खालून खा, खालून खा.
कमी तिखट आहे का?
ए हळूहळू छोटी छोटी चालते, पकड
इरे नको खाऊ,
हा पकड.
पकड.
गडबड होईल पोटात.
क्रंची आहे.
क्रंची तिखटवाली आहे ना ती?
खातो रे.
नको खाऊ, मला दे.
नाही, त्यांनी चॅलेंज केलं नाही.
तिखटवाली तर.
चॅलेंज केलं काय तुम्हाला?
चॅलेंज करते म्हणून खाऊन दाखवतोय तो.
बस.
तिखट आहे? कमी तिखट आहे ना?
पूर्ण नाही आंबट आहे.
तिखटवाले नाही ना? आंबट आहे.
साखर,
साखर.
साखर मीठ आहे.
आंबट.
मीठ आहे.
हा.
या साईडला आज आहे दुपारच्या जेवणामध्ये बिर्याणी व्हेज, त्यासाठी तयारी इकडे आहे.
हम्म.
फरसबी, मशरूम, गाजर, फ्लॉवर, टोमॅटो सगळं असं वाटाणे वगैरे, पनीर पण आहे.
पनीर बिनीर घालून सगळं.
एकदम व्यवस्थित बनवूया.
हो
इकडे काजू वगैरे आहेत, पद्धतशीर एकदम बनवायचे आम्हाला बिर्याणी व्हेज.
बिर्याणी.
गार्डनला आलोय बऱ्याच दिवसानंतर मी. अरे बापरे, हे बघा गेले पण गार्डनमध्ये खेळायच्या निमित्तानं आलेले आणि गेलेत पाण्यात. बऱ्याच दिवसानंतर त्यांना सोडले पाण्यात तर खुश झालेत. हे पण बऱ्याच दिवसानंतर आले. एवढं ग- तिथे गार्डन वगैरे पण कधी येत नाही, असं आपलं आकर्षण असतं सगळं, फक्त असं आणि तसं, नंतर आकर्षण निघून जातं सगळं. फुलपाखरू आलंय छान इथे, मस्त आहे एकदम. फुलांमधला मध खायला आलाय. हाय आणि काय करताय काय? हे पाऊस येतोय. अदू तू ना गेला पाण्यात? हा नको जाऊ तू, पाणी थंड असेल एकदम.
हे बघ, मला थंड ना.
आज तर काय खलाशीच आहे एकदम.
स्विमिंग करता. हे बघ, हे बघ.
पोहायला शिकला वाटता. मुलं मजा करतायत. पाऊस धरला इकडे बघा, पाऊस पडणार आहे. पाऊस येऊन जाऊन आहे. अशा वातावरणात यांची मजा चालली इकडे. इकडे असं चालायला वगैरे बसायला छान आहे. रात्रीचा पूर्वी यायचो मी, आता बरेच दिवस नाही आलो, महिने नाही आलोय. आजूबाजूचा परिसर पावसाळ्यात असा दिसतो. तर जरा थांबेन इकडे मी मुलांसोबत, नंतर खा परत जाईन वरती, कारण माझं एडिटिंगचं पण काम आहे, ते मला करायचं आहे. वातावरण छान झालं. एका साईडला असं पूर्ण पावसाचं वातावरण, एका साईडला इकडे असं उजाडलेलं आहे वातावरण. आणि इकडे फुलं वगैरे पावसामध्ये मस्त फुलतात या टायमाला, छान वाटतं ते. छोटी मोठी अशी आहेत, मस्त वाटतात. आणि इकडे क्लिनिंग करायचं काम चालू आहे, चकाचक झालं एका साईडला, तिकडे बाकी आहे. ते मेंटेनन्स करायला लागतं मेन, नाहीतर
बाबा, मी मोठ्या पाण्यामध्ये, मोठ्या पाण्यामध्ये
सगळं खराब होणार ते. हा ए तिकडे जाऊ नको तू, पाय टेकतात तुझे, खाली पाय टेकतात, मग कशाला तिथे
तेव्हा स्विमिंग
शिकलंय पांज.
तिकडे मी नेहमीप्रमाणे बिर्याणीची फोडणी केली. आलं लसणाची पेस्ट, खडे मसाले थोडे आणि कांदा असं सगळं फोडणीला घातले. ते चांगलं आता भाजून घेणार आहे मी. त्याच्यानंतर मग टमाटो ॲड करणार आहे. मोठ्या कपमध्ये बनवते बिर्याणी, म्हणजे जास्तच बनवते थोडे. इकडे भाज्या पण ॲड केल्या आहेत सगळ्या. आता मस्तपैकी हलवून घेते ना, दही ॲड करते थोडं.
आम्ही तयार करतोय आता दुपारच्या वेळेस सूप. आमची बिर्याणी रेडी झाली, तर स्टार्टरमध्ये सूप बनवायचा मूड झाला आता, म्हणजे कारण पाऊस बाहेर पडतोय आणि एकदम थंडगार वातावरण, हवा सुटले गारगार, अशा वेळेस सूप करूया म्हटलं. हे उकळ्या टाकायचे, सगळे चॉप केले पाहिजे बघा. इकडे मशरूम पण आहे, गाजर वगैरे सगळं आहे एकदम प्रॉपरली बनवूया त्याला. रेसिपी एकदम इझी आहे. गरम पाणी करायला ठेवलं, त्यामध्ये भाज्या सगळ्या मिक्स केल्यात आणि चॉप केलेल्या भाज्या, त्यामध्ये मशरूम पण आपण ऍड करूया. मुलांच्या आवडीसाठी करतोय हे. बाकी इकडे इकडे सॉ सॉसेस वगैरे आहेत, soya sauce, dark chilli sauce, चटणी वगैरे आणि हे विनेगर वगैरे ते थोडंसं ऍड करणार आहे. काळी मिरी पावडर हे उकळताना घालतोय. मीठ घातलंय थोडंसं. बाकी भाज्या सगळ्या शिजायला ठेवल्यात, चांगल्या शिजल्या, पाण्यामध्ये मिक्स झाला याचा पूर्ण रस की ते मस्त लागणार. सूप रेडी झालेला आहे बघा, मस्त झाला एकदम घट्ट घट्ट झालाय, एकदम पण घट्ट नाही केलाय, जरा असंच पाहिजे.
मी टेस्ट करून बघते ना,
हा टेस्ट कर, असाला समजणार, असा टेस्ट समजणार नाही तुला, वाटीत घेऊनच समजेल.
बघू ना. हम्म.
भाज्या मस्त शिजल्यात, बऱ्याच टाइम शिजवल्या चांगल्या. या ठिकाणी सूपचा फडशा पाटला इकडे आणि
मसाला घेऊ नको. हम्म. भारी आहे तिखट.
थोडा स्पायसी आहे.
स्पायसी केलाय, म्हणजे काळी मिरीमुळे स्पायसी वाटतोय तुम्हाला, पण तो मंचाव सूप आहे, म्हणजे जरा स्पायसीच आहे.
हम्म.
सर्दी पडसा काय तो बघा सूप लवर.
हम्म.
अरे तुला आवडलं की नाही? तिखट लागलं का तुला?
तिखट लागलं खरं.
पितोय ना पण. प्रज्ञूला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं. प्रज्ञू आवडलं तुला?
हा.
तो कारण सूप लवर आहे, बिना कलरची केली आहे हळदीमध्ये.
बिना कलरचे.
पाण्याला जाते तरी घेऊन येते या पाण्याला जाते पाणी घेऊन येते, अटते रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
आर्यन आयरन मॅन आहे पदू, तू सुपरमॅन, Spiderman.
नाही, मी स्पायडरमॅन.
Okay. आरो
पैसे घेतात.
चला, आरो चाललाय घरी, निघाला, तयारी झाली. झोपला की नाही थोडा तरी? आराम नाही केलास? झोपलास थोडा तरी? आता कधी गावाला भेटूया ना. बरं वाटलं ना तुला दोन दिवस? बराच टाइम ते लोक एकत्र खेळत होते. दुपारनंतरच्या वेळ तर सात वाजलेले आहेत. संध्याकाळी जात आहेत ते आता घरी.
हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स. दर उद्या बर्थडे आहे त्याचा, पण तो आज चाललाय.
तुझा आमचा बर्थडे आहे. हम्म.
पण तो मला वाटतं नाराज झालाय, त्याला जायचं नाही आहे,
हम्म.
जायचं त्याच्यात.
इच्छा नाही आहे त्याची जायची. होय बाबू, तुला नाही जायचंय ना? राहायचं आहे ना?
जायचंय ना मामाच्या गावाला, तेव्हा येऊ.
त्याचा त्याचं मन नाही आहे होत आहे जायला.
आरूचा पण मूड मूड झालाय.
आदू तर नेहमी जाताना रडत असतो, नेहमी रडतो तो. बोली बाबा.
आता गावाला भेटणार दहा दिवसांनी.
आता गणपतीला गावाला, गणपतीला.
गणपतीला भेटू.
हा दोन दिवस येतात, दोन दिवस जातात.
तेच तेच काय करणार, सगळे आता बिझी आहे संसारात.
हा वर्षाने वर्षे जातात.
तरी नशीब तेवढा तरी वेळ भेटतो आपला एखादी रात्र.
दरवर्षी हो रक्षाबंधन येते, भाऊबीज येते.
मग
आता कशी शाळा पण चालू असतात तर कशी हप्ते
तेच ना, ऍक्च्युली मुलांच्या शाळेमुळे ना.
औषध घे, औषध.
जातात, कसे महिने जातात. जा जायच्या टायमाला पदू नेमका झोपला आता.
घेऊन जा, घेऊन जा.
चला.
हो
हा कमेंट कसं कसं करा.
चल पानू दीदी,
पेपर आहे ना तुझा?
बाय तू, बाय बाय आरू,
बाय करा तू मामीला.
बाय.
बाय. आता गणपतीला भेटू. हा.
गणपतीला भेटू सगळे मॅना.
गणपतीला जलसा करायचा आहे.
जलसा करणार.
दुसरा दिवस आहे, आलेलो आहे शॉपवरती. तर दोन दिवसापासून जे काही ऑर्डर होते सगळे मसाल्याचे वगैरे आपले, ते आज मला कुरिअर करायचे होते. तर भरपूर सारा टाईम गेला दिवसभरात आणि वर्षा पण आलेली आज इकडे मला हेल्प करायला. तर इकडे पाठीमागे जे आता मसाले आहेत ते काही नवीन आपण आता बनवलेले आहेत आणि आपण मसाले फ्रेश बनवतो. तर सध्या नारळ वगैरे पण आणलेत गावावरून. तर नारळाचे तुम्हाला काही ऑर्डर असतील तर तुम्ही आम्हाला पनवेलला शक्यतो आपल्या शॉपला व्हिजिट करा, कारण की ते कुरिअर शक्य नाही. कारण की तुम्ही आम्हाला एक एक नारळ सातशे सातशे ग्रामचा आहे आणि तो पन्नास रुपये ते कुरिअरला जातील. त्यामुळे बऱ्याच जणांना इन्क्वायरी केलेली की नारळ आले तर आम्हाला पाठवाल का, पण ते मला वाटतं कुरिअर सकट ते मग महाग पडणार तुम्हाला. तर पनवेलच्या जवळपासचे कामोठे, इकडे जवळ नवी मुंबईतले कोण असतील जवळपासचे मंडळी, पनवेलमधले इवन, तर इथे पण तुम्ही घेऊ शकता. खूप मोठ्या साईजचा नारळ आपण तो पंचेचाळीसला वगैरे देतोय. छान आहे. म्हणजे आता सणासुदीचे दिवस आहेत तर आपल्या नारळ लागतातच आणि मुंबईच्या ठिकाणी तर लागतातच, गावी ठीक आहे आपल्याकडे असतात. तर ज्यांना हवे असेल ते येऊ शकतात शॉपचा शॉपला व्हिजिट करायला. आपल्या इकडे शॉप आहे सध्या. आता आज पण मसाले नवीन बनवले आहेत, त्याचं आता मला सगळं लेबलिंग वगैरे करून इकडे लावायचे व्यवस्थित. बघा रॅक खाली झालेत आता आणि सकाळपासून जे ऑर्डर होते आज ते कंप्लीट झालेत. काय काय ऑर्डर असतात ना ते जात नाही म्हणजे आमच्या कुरिअरने, तर मला ते पोस्टाने पाठवावं लागतं. हे पोस्टाने जाणार आहेत काही कुरिअर. तर हे आगळच्या आलेल्या ऑर्डर आहेत, तिकडे आगळ येत नाही, आगळ पण आम्ही मागितलेल्या, त्या आगळच्या बऱ्यापैकी ऑर्डर आलेल्या.
तर जवळजवळ एक पंधरा ते वीस लिटर आज आगळ गेलेला आहे. पण आगळची एक रिस्क अशी आहे ना की तो कुरिअरमध्ये माहीत नाही लिक्विड जाईल की नाही सेफली, त्या गोष्टीची थोडीशी भीती वाटते. म्हणून आगळ आगळ कदाचित आम्ही आता पुढे ऑर्डर जास्त करून नाही घेणार बाहेरचे. कोकम वगैरे देऊ तुम्हाला. कोकम आताच आणले ते पाच किलो जास्त मी राजापूरहून मागितलेत, तर ते तुम्हाला देता येतील. सो हा व्हिडिओ खास करून होता बहिणीनंतर एक दिवस थांबलेल्या त्या. रविवारचं आपलं शॉप दुपारनंतर शक्यतो उघडतो मी, परंतु काल नाही उघडला कारण बहिणी होत्या घरी आणि थोडासा रेस्ट पण केला मी. तर तुम्हाला हा या व्हिडिओच्या माध्यमातून एक घरातला असं एक गेट टुगेदर फॅमिलीचा व्हिडिओ बघायला मिळाला आहे. तर असे भरपूर सारे व्हिडिओसुद्धा तुम्हाला अगोदर दाखवलेले आहेत. गावाला जायची तयारी आहे लगभग आहे. बऱ्याच जणांना आता मार्केटचे व्हिडिओ बघायचे असतील तर काल भावंड ॲक्च्युली गेलेली आमची लोहार चढला तिकडे आमच्या गणपती बाप्पासाठी की काय तयारी आहे, तर ती सगळी शॉपिंग करायला गेली. मला बोलवलेलं, पण आमच्याकडे माहिती आहे का संडेचा आहे ना मेगा ब्लॉक असतो, त्यावेळेस टायमिंग नाही मिळत. दुपारच्या वेळेस अगदी चारच्या नंतर उघडतो, मग जाणार कधी नाही येणार कधी, मग राहून जातो, ते नाही झालं. पण असा दिवस गेला. मुलांनी खास करून पाण्यामध्ये भिजून मजा केली आणि त्यांच्या आवडीचं काहीतरी बनवलेलं, त्याच्यामुळे ते त्यांना आवडलं आणि छान दोन दिवस त्यांनी मजा केली. तुम्हाला हा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला फॅमिलीचा आमचा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. आता मुलं थोडी मोठी झाली त्यामुळे त्यांचा गोंगाट वगैरे असतो व्हिडिओमध्ये आणि ती त्यांच्या परीने मजा करत असतात. सो मी तरी पण त्यातली त्यातली काय काय मेन मेन क्षण असे व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी एक प्रॉपर एक व्हिडिओ बनवून जातो. पण हा प्रॉपर व्हिडिओ बनवू शकत बोलू शकत नाही ह्याला, कारण की खूप गोंगाट असतो त्यांचा. मला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा आणि कमेंट करा. गावाकडचे व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर मग आता बघूया मुंबईत पण कुठेतरी आपण ट्रिप ट्रॅव्हल प्लॅन करूया कुठेतरी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत सी you, bye.